बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी तसंच पाणी आणि हवा प्रदूषण कमी करण्यासाठी आता पीएम प्रणाम योजनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी ही योजना आणली आहे. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देतानाच रासायनिक खतांवरील अनुदानाचा वाढता टक्का कमी करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरेल. बचत होणाऱ्या अनुदानातील 50% रक्कम केंद्र शासनाकडून राज्य शासनाला दिली जाणार आहे.
केंद्र शासनानं कृषी क्षेत्रासाठी पीएम प्रणाम ही नवीन योजना आणली आहे. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आहे. गेल्या काही वर्षांपासून रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे कृषी उत्पादनात वाढ झाली, पण जमिनीचा पोत घसरत चाललाय. काही ठिकाणी जमिनीमध्ये मीठ फुटू लागलंय. शिवाय पाणी आणि हवेचं प्रदूषण वाढतंय. रासायनिक खतांमुळे मानवी आरोग्यावरही विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे जैविक आणि सेंद्रिय खतांचा वापर वाढवून सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना केंद्र शासनानं आणली आहे. युरिया, DAP, MOP मिश्र खतं आणि इतर रासायनिक खतांवर केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर अनुदान देत आहे. सेंद्रिय शेतीमुळे रासायनिक खतांचा वापर कमी होईल. त्यामुळे केंद्र सरकारमार्फत दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या रकमेत कपात होईल. सलग 3 वर्षात बचत होणाऱ्या अनुदानाच्या सरासरीच्या 50% रक्कम केंद्र सरकारमार्फत संबंधित राज्याला दिली जाईल. त्यातून रासायनिक खतांचा वापर कमी होईल आणि सेंद्रिय शेतीकडे लोक वळतील असा सरकारला विश्वास आहे.